मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे की मराठा अध्यादेशाची अंमलबजावणी होईपर्यंत आंदोलन हे सुरूच राहणार आहे. प्रत्येक मराठ्याला प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही. सगळे सोयऱ्यांच्या बाबतच्या अध्यादेशाची अंमलबजावणी ही सरकारने लवकरात लवकर करावी. मराठ्यांनी शंभर टक्के आंदोलन हे जिंकले आहे. पूर्णपणे आरक्षण मिळेपर्यंत आम्ही थांबणार देखील नाही. पहिले प्रमाणपत्र मिळाल्यावर भव्य विजय सभा देखील घेणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.
काल त्यांनी राजपत्रित अधिसूचना केल्या, अध्यादेश तो काढला, त्यामार्फत किमान पहिलं प्रमाणपत्र एक मिळेपर्यंत त्या कायद्याची तात्काळ लगेच अंमलबजावणी होण्यासाठी हे आंदोलन तोपर्यंत कायमस्वरूपी आंतरवालीचं सुरू राहणार आहे. कारण आपण मराठा समाजाला सांगितलं होतं, मराठा समाजाला आरक्षण पूर्ण परिपूर्ण मिळाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही. त्या शब्दावर आपण ठाम आहे की काल मुंबईत मोर्चा होता, त्या मोर्चात जो कायदा पारित झालाय, जो राजपत्रित अध्यादेश झालाय, त्याची अंमलबजावणी होऊन पहिलं प्रमाणपत्र मिळेपर्यंत, अंमलबजावणी होईपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. हा पहिला निर्णय झाला. दुसरा, हे आंदोलन आता कायमस्वरूपी सुरू आहे. हे आंदोलन मराठ्यांनी शंभर टक्के जिंकलेलं आहे आता, त्यात काय दुमत नाही. हे झाल्याच्या नंतर आम्ही रायगडला दर्शनाला जाऊ असं म्हणलो होतो, तर उद्या एकोणतीस जानेवारी रोजी आम्ही आंतरवालीहून विश्वाची राजधानी असणाऱ्या रायगडावरती छत्रपती शिवरायांच्या दर्शनाला उद्या आम्ही जात आहोत. तर तीस जानेवारीला सकाळी आम्ही रायगडाचं दर्शन घेणार आहेत. उद्या इथून आम्ही निघणार आहेत एकोणतीसला आणि तीसला दर्शन घेणार आहेत. मग एकतीसला ते घरी जाणार आहे समजा. आणि पहिलं प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर या कायद्याच्या आधारावर, या कायद्याचा फायदा म्हणूया, म्हणजे या कायद्याची अंमलबजावणी होऊन पहिलं प्रमाणपत्र मिळाल्यावर महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही विजयी कार्यक्रम घोषित करणार आहेत आणि प्रचंड मोठा विजय सभा म्हणूया किंवा विजय कार्यक्रम मोठा महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा घेणार आहे.